नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी माजी मंत्री बच्चूकडू यांनी पुसद तालुक्यातील गवली येथे आयोजित शेतकरी आत्मचिंतन बैठकीत सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला सत्तेतील लोक सापापेक्षाही विषारी आहेत अशा शब्दात त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडले यावेळी सातबारा कोरा यात्रेच्या शेवटच्या दिवशी महागाव तालुक्यातील आंबोडा येथे गुन्हे दाखल झालेल्या शेतकऱ्यांचा बच्चू कडू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला भाषणात बच्चू कडू म्हणाले की हे सरकार मणियार जातीचे आहे हे चावले हे लक्षातही येत नाही त्यांनी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा उल्लेख करत शेतकऱ्यांसाठी ते फासावर जाण्यासही तयार होते तर राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दुष्काळ कुठे आहे असे विचारतात या दोन्ही मुख्यमंत्र्यांमधील फरक त्यांनी अधोरेखित के केला रिपोर्ट न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र हरित क्रांती झाल्यानंतर खर तर उन्नतीचे दिवस पाहिजे होते पण आमच्या दारावर आत्महत्याचा फासा आलेला आहे त्याचं चिंतन मंथन आपण केलं पाहिजे यासाठी मुद्दामून नागपंचमीचा दिवस निवडला कारण या दिवशी श्रीकृष्णानं कालया नारले मारून आम्ही पाहतो त्यावेळेस त्या भागातल्या लोकांची सुटका केली होती आता हे कालया न कोण आहे पाहिले पाहिजे आपण आपण एका एक म्हणतो का सापाले मित्र करा पण कोणत्या सापाले मित्र कराचा उंदीर खाणारे साप असल तर कदाचित मित्र करू पण हे शेतकऱ्यालाच खाणारे जर मध्ये सरकारमध्ये तर याला खेचून खेचून मारलं पाहिजे ना आपण आम्हाला बरा वाटत होतंय का नाही उंदीर खाल्ला म्हणजे दाणे आपले नुकसान कमी होत पण पिकवलेल्या ते उंदीर तर शेतात खातो हे घरात आल्यावर खाणारी या आहे साली हे कालिया नागापेक्षा डेंजर आहे म्हणजे कधी कधी चावल्यावर माहीत पडत पण हे चावते कुठं हेच माहीत पडत नाही तो रात्रीचा मन्यार असत ना साप पुस्कारल्यावर किमान माहीत होतं का तो मारतय म्हणजे कम से कम साप चावला माहीत होत पण रात्रीचा मन्यार चावतं कमी आग कमी होतं पण पॉयझन जास्त असतं आणि तो रात्रीच निघत झाला म्हण्यार पाहिला का मन्यार त्याची सवय आहे तो दिवसा आतापर्यंत कोणालाच चावला नाही आणि रात्री चावला तर मारल्याशिवाय राहिला नाही होत नाही बरेच लोक तर नाही चावला म्हणून तसेच राहतात आणि मरतात तसं सरकारचं आहे माहीतच होत नाही राहू कुठं चावला तर आणि हे मन्यार जातीचं सरकार आहे शाळाच नाग जातीचं परवडलं असत पण हे मन्यार जातीचं सरकार जे रात्रीचं येऊन आम्हाला मारत त्याला दिवसा मारायची व्यवस्था तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे